कल्पना करा, तुम्ही ऑफिसमधून दमून आला आहात आणि तुम्ही एका मशीनच्या समोर उभे राहतात, तुम्हाला आवडणाऱ्या पदार्थाचं नाव घेतात आणि तो पदार्थ काही मिनिटांमध्येच तुमच्या प्लेटमध्ये सर्व होऊन येतो. हे सर्व खरं तर स्वप्न वाटतंय ना, पण कदाचित हे आता शक्यही होईल. असं का, तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI आपल्या आयुष्यात मोठा प्रभाव टाकत आहे. आजकाल सर्वच कंपन्या ए आयच्या मदतीने आपले प्रोडक्ट्स अधिकाधिक सक्षम बनवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे आपलं दैनंदिन जीवन अधिक सोपं होत आहे. यातच आता प्रीमियर किचन प्रोडक्ट्स बनवणारी कंपनी म्हणजे वंडर शेफने चक्क स्वयंपाक बनवणारा रोबोट सादर केला आहे. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार हा एक किचन रोबोट आहे. शेफ मॅजिक असं त्याचं आत्ता तरी नाव ठेवण्यात आलं आहे. तर घरी जेवण बनवण्याचा अनुभव पूर्णपणे हा बदलून टाकेल असं कंपनीचं म्हणणं आहे. तर वंडर शेफचे संस्थापक आणि सीईओ रवी सक्सेना यांनी याबाबत माहिती दिली. जून महिन्यापासून हा रोबोट भारतात आणि इतर देशांमध्ये उपलब्ध होईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. दोनशेपेक्षा जास्त रेसिपी हा तयार करू शकतो. खरं तर शेफ मॅजिक या रोबोटमध्ये सेलिब्रिटी शेफ संजीव कुमार यांच्या तब्बल दोनशे रेसिपीज लोडेड आहेत. यामध्ये Indian vegan, Jain, continental, Thai, Chinese, Italian, Mexican, वैदिक रेसिपी देखील आहेत. शाकाहारी, आयुर्वेदिक तसंच मधुमेह आणि हृदयरोग असणाऱ्या व्यक्तींसाठी खास रेसिपी यामध्ये लोडेड असणार आहेत. या रोबोटवरती असणाऱ्या टच स्क्रीनच्या माध्यमातून तुम्ही यातील हवी ती रेसिपी निवडू शकतात. हा रोबोट एक कनेक्टेड डिव्हाइस असून भविष्यात यामध्ये दर आठवड्याला नवीन रेसिपी अपलोड करण्यात येतील असं रवी सक्सेना यांचं म्हणणं आहे. तर युजर्स आपल्या रोबोटला वायफायने कनेक्ट करून या रेसिपी डाउनलोडही करू शकतात. पण हा नेमका वापरायचा कसा? तुम्हाला केवळ एक टच स्क्रीनच्या मदतीने हवी ती रेसिपी सिलेक्ट करायची आहे. यानंतर स्क्रीनवरती दिसणारं साहित्य या मशीनमध्ये टाकायचं. यानंतर त्या साहित्याचं वजन करणे, भाज्या चिरणे, साहित्य मिक्स करणे, उकळणे, ब्लेंड करणे किंवा भाजणे अशा सर्व प्रक्रिया या मशीन स्वतःच करेल. मोबाईल ॲपच्या मदतीने तुम्ही ही मशीन दुरून देखील कंट्रोल करू शकतात. तुम्ही यामध्ये स्वतःच्या रेसिपी सेव्ह देखील करू शकता. या रोबोटची माहिती देताना शेफ संजीव कुमार म्हणतात की आजकालची तरुण पिढी हे बाहेरचे खाण्याला जास्त प्राधान्य देत आहे. बऱ्याच वेळा बॅचलर तरुण तरुणींनी बाहेरचं खायचं नसतं, मात्र जेवण बनवता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे बाहेरचं खाण्याशिवाय पर्याय नसतो. शिवाय विदेशात राहत असणाऱ्या भारतीयांना इंडियन डिशेस मिळवणं अवघड असतं. या सर्वांसाठी शेफ मॅजिक हा एक उत्तम पर्याय ठरू शकेल. तुम्हाला हा प्रयोग कसा वाटतो? शेफ मॅजिक जर खरंच अस्तित्वात आलं तर तुमचं आयुष्य सुखकर होईल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर Like आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.